मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat न्यूज.
सावदा सहकारी दूध उत्पादक संस्था मर्यादितची 47वी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. चेअरमन रवींद्र बेंडाळे अध्यक्ष. सभासदांची उत्स्फूर्त उपस्थिती. सर्वाधिक दूध पुरवठा करणाऱ्या सभासदांचा गौरव. जादा भाव फरक बोनस जाहीर. LewaJagat news, Savda प्रतिनिधी. सावदा सहकारी दूध उत्पादक संस्था मर्यादितची 47वी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 21 सप्टेंबर 2025 शनिवार सकाळी संस्थेच्या कार्यालयात उत्साही वातावरणात संपन्न झाली. या सभेचे अध्यक्षस्थान चेअरमन रवींद्र बेंडाळे यांनी भूषविले. यावेळी व्हाईस चेअरमन कुशल जावळे, संचालक संजय चौधरी, जगदीश बडे, धनंजय चौधरी, भरत नेमाडे, वाणी परीक्षित देवानंद बढे, रवींद्र नेमाडे, किरण पाटील हे मान्यवर उपस्थित होते. सभेला प्रारंभ सचिव दिलीप बेंडाळे यांनी विषयपत्रिका वाचून केला. दिवंगत सभासदांना श्रद्धांजली अर्पण करून विषय सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सर्वाधिक दूध पुरवठा करणाऱ्या 10 सभासदांचा ज्येष्ठ सभासद वामन नरसो चौधरी यांच्या हस्ते रोख पारितोषिकाने गौरव करण्यात आला. संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेताना म्हशीच्या 97,955 लिटर दुधावर प्रति लिटर 9 रुपये 50 पैसे व गाईच्या 2,31,410 लिटर दुधावर प्रति लिटर 2 रुपये 60 पैसे जादा भाव फरक बोनस मंजूर करण्यात आला. व या सभेस एकूण 1174 सभासदांपैकी 933 सभासद उपस्थित होते. संस्थेची स्थापना 11 ऑक्टोबर 1978 रोजी झाली असून सुरुवातीपासून सातत्याने अ वर्ग मानांकन संस्थेला प्राप्त होत आहे. यंदा 2024-25चा 47वा वार्षिक अहवाल सभेसमोर ठेवण्यात आला. सभेस माजी चेअरमॅन सुरेश चौधरी, माजी नगरसेवक भानुदास भारंबे तसेच श्याम पाटील, बाळू पाटील, संजय नेहते, विजय राणे, मेघश्याम धांडे यांच्यासह अनेक मान्यवर व सभासद उपस्थित होते. तर LewaJagat न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा स्थानिक व समाज घटकांच्या बातम्यांचे अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी.